सुरज कांबळे खून प्रकरणी महादेव पोवार यांची निर्दोष मुक्तता, ॲडव्होकेट मेहबूब बाणदार. सूरज बाबन कांबळे, राहणार रेणुकानगर, झोपडपट्टी, इचलकरंजी यास पूर्वीच्या वादातून डोक्यात दगड घालून खून केल्याच्या आरोपातील संशयित महादेव नामदेव पवार, राहणार हनुमाननगर, इचलकरंजी याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयिततर्फे ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. मयत सूरज कांबळे हा संशयित महादेव पवार याच्याकडे वहीफेणे कामगार म्हणून काम करत होता. पूर्वी झालेल्या वादातून तीन ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी महादेव यांनी सूरजला बोलावून घेऊन दुपारी तीनच्या पूर्वी त्याचा शहापूर येथील लोटस पार्कसमोरील मैदानात दगडाने खून केला होता. सुरुवातीस अज्ञात व्यक्तीविरोधात फिर्याद शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली. सदरची फिर्याद ही मयताचा मामा अशोक लोकरे यांनी दिली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू करून संशयित महादेव यास अटक केली. त्यानंतर सदरचा तपास हा डीवायएसपी महामुनी यांच्याकडे वर्ग झाला. त्यांनी तपासांती संशयिताविरोधात न्यायालयात दोषारोपपत्र पाठवले. सदर प्रकरणाची सुनावणी सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीत सरकार पक्षातर्फे फिर्यादी घरचे लोक डॉक्टर कुमार कदम, शहापूरचे तलाठी गणेश सोनावणे, तपासाधिकारी महामुनी यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी नोंदवण्यात आल्या. संशयितांनी गुन्ह्याबद्दल इतर इसमासमोर दिलेली कबुली हा कमकुवत पुरावा आहे. घटनास्थळाच्या पंचनाम्यामध्ये दगड सापडला नाही, मात्र तोच दगड आरोपी घटनास्थळावरून काढून देतो हे संशयास्पद आहे. हेतू साध्य झाला नाही. शेवटचे एकत्र पाहिल्याचा पुरावा सिद्ध होऊ शकला नाही. हा युक्तिवाद बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. कोर्टासमोरील पुरावा व युक्तिवाद यांचे अवलोकन करून माननीय न्यायालयाने संशयित महादेव पवार याची निर्दोष मुक्तता केली. या कामी ॲडव्होकेट बाणदार यांना advocate Bohra, advocate Hanbhar, advocate P Kulkarni, advocate Shirdhone, advocate Patil, advocate Danwade, advocate Jadhav, advocate Desai व नंदू नेर्लेकर यांनी सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.